हाय, तर माझ्याकडे आज वेळ होता, चला म्हणलं आज बोलूया आपण. तर माझ्या चॅनलमध्येच तुम्हा सगळ्यांचं मनापासून अगदी खूप खूप स्वागत करते आणि माझ्या बोलण्याला सुरुवात करते. तर माझे छोटे छोटे शॉर्ट्स, काही लाँग व्हिडिओज, चिंताही आहे, उत्साही आहे आणि परेशान पण होते. तर त्याचं कारण पण तसंच आहे. माझा वॉच टाईम एकशे एकोणीस वीस असा होता. तर तो वॉच टाईम आता अडुसष्टवर झाला आहे. तर हळूहळू हळूहळू वॉच टाईम कमी होत आहे याची चिंता आहे. आणि ज्यावेळेस मी चॅनल सुरू केलं होतं तेव्हा माझ्या व्हिडिओला कसलीच कमेंट येत नव्हती. फक्त एक आल्या तर मोजक्या दोन चार कमेंट्स यायच्या आणि त्यातच ते मग मला वाटायचं, अरे माझं चॅनल कोणी बघतंय की नाही, मला कमेंट्स येत नाहीत, मला कळत नाही. आणि मग आता चॅनलला कमेंट्स यायला लागल्यात बऱ्यापैकी. तर मन आणखीन धाकधूक करतंय की बाबा पुढं कंटिन्यू करू की नाही करू. पण आहे, हळूहळू सुरू करायला आहे. तर बघा, आता मी लाँग व्हिडिओ काल एक बनवला होता, तर चाळीसच्या नंतर. तर त्यामध्ये मला एका दादांनी कमेंट केली होती की ताई तुम्हाला काही अडचण आहे का? म्हणजे आपल्याला सपोर्टिव्ह करण्यासाठी अनेक जण आहेत मदतीला. त्यांनी काळजीपोटी मॅसेज केला की तुम्हाला काही अडचण आहे का? आणि त्याचबरोबर आणि चांगले पण मॅसेज यायला लागलेत. आतापर्यंत मला पॉझिटिव्ह कमेंट आल्या, त्यामुळं मी पॉझिटिव्ह आहे. आणि निगेटिव्ह जरी कमेंट आल्या तरी मी ते सोडणार नाही, कारण सकारात्मकता आणि नकारात्मकता दोन्हींचा एक संगम असतो आणि त्यातूनच आपण घडत असतो, हे तर मला शंभर टक्के माहिती आहे. तर पण कमेंट करताना माणसांनी काळजीपूर्वक कमेंट केलेल्या अगदीच चांगल्या आणि समोरच्या व्यक्तीला डिमोटिवेट न करता मोटिवेशन दिलेलं एकदम मस्त. मला त्या दादांनी कमेंट केलेली आवडली की ताई तू खरंच तुमची काही अडचण आहे का? जर एखाद्याच्या बोलण्याने अडचण दूर होत असेल किंवा मग त्यातून काही सोल्युशन निघत असेल तर त्यांना वाटलं असेल कदाचित की बाबा चला आपण विचारूयात. पण माझी तशी काही फारशी मोठी अडचण नाही आणि मला वाटलं त्यांच्यावर त्या कमेंटवरती आपण बोलावं.
म्हणून पण हा व्हिडिओ मुद्दाम बनवलेला आहे. तर दुसरं असं की छान, अगदी छान, व्हेरी गुड, साध्याच पण छान दिसता तुम्ही, छान दिसता तुम्ही ही जर कमेंट मुलींनी केली तर आपल्याला आवडेल, पण तीच जर कमेंट एखाद्या मुलांनी केली तर आपल्याला आवडणार नाही. काहींच्या बाबतीत होतं असं, पण असं पॉझिटिव्ह निगेटिव्हिटी असते माणसाच्यात. कधी कधी नकारात्मक नकारात्मकतेची भावना पण निर्माण होते आणि कधी कधी सकारात्मक आपण विचार करतो. पण हे दोन्ही स्वीकारूनच पुढं जायला हवं असं माझं तरी वैयक्तिक मत आहे. बाकी मला जे सपोर्टिव्ह आहेत तर त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानते, आभार मानते. मी लाईव्हला सुरुवात केली आहे. लाईव्हला यायला लागलेत बरेच जण आणि मला वाटतं मी रात्री एक लाईव्ह घेतली होती, त्या लाईव्हमध्ये माझे एक तीन चार सबस्क्रायबर बऱ्यापैकी वाढलेले आहेत. मला विचारलं पण काही जणांनी की ताई तुमचे सबस्क्रायबर किती आहेत, तर मी त्यांना सांगितलं की बाबा हंड्रेड प्लस आहेत म्हणून. तर मला वाटतं त्यामध्येच त्यांनी दोन तीन जणांनी सबस्क्राईब पण केले आणि व्हिडिओला माझ्या लाईक पण केले, म्हणजे लाईव्हला. हळूहळू वाढतील माझे सबस्क्रायबर पण. आणि त्यातच एक जणांनी असं पण बोललं की मी तुम्हाला मदत करतो. तर त्यांचे अशा सगळ्या लोकांचे जे पॉझिटिव्हिटी देतात माणसामध्ये आणि पूर्ण एनर्जी आणि आपल्याला काम करायला भाग पाडतात म्हणायला हरकत नाही, तर अशा लोकांचे पण अगदी मनापासून धन्यवाद. तर मला वाटलं एक वेळ होता, चला म्हटलं आपण ह्या प्लॅटफॉर्मवरती बोलूया. तर चला, मला जे बोलायचं होतं ते मी बोलली आहे. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबत राहा. बाय.